दिंडोरी तालुक्यातील शिंदवड येथे आज दुपारी 3 वाजता मुसळधार पावसाला सुरुवात झाली आणि अचानक गावातील नाल्याला पाणी यायला सुरुवात झाली. त्यामुळे बघता बघता पुराचं स्वरूप प्राप्त झालं होतं. दरवर्षी गावातील फरशीवरून पाणी वाहत असल्यामुळे रस्ता वाहतुकीसाठी बंद होत होता. तसेच काही वर्षांपूर्वी गावातील फरशीवरून पाण्याचा अंदाज न आल्यामुळे येथील शेतकरी वामन बस्ते यांना जीव गमवावा लागला होता. यावेळी देखील पुलाचं काम करावं म्हणून ग्रामस्थांनी आग्रह केला होता. अनेक वेळा शिंदवडकरांनी पाठपुरावा करत एक पूल आणि फरशीला मंजुरी मिळाली. यावर्षी नवीन पुलाचं काम करण्यात आलं. तसेच जवळच असलेल्या फरशीला सिमेंटचे पाईप वाढवण्यात आले. त्यामुळे पहिल्याच पावसात पूर आल्यामुळे नवीन झालेल्या पुलाच्या कामाबद्दल शिंदवड ग्रामस्थांनी आमदार नरहरी झिरवाळ यांचे आभार व्यक्त केले आणि भरपुरात देखील वाहतूक सुरळीत होती. त्यामुळे वाहनधारकांनी समाधान व्यक्त केले.
शिंदवड येथे हा जो पूल मंजूर झाला आहे, या पुलाखालून आज पहिल्यांदाच पाणी जात आहे. त्यांच्या प्रयत्नामुळे व गावकऱ्यांच्या मागणीनुसार त्यांनी जो पूल मंजूर केला, आज सर्व वाहतूक सुरळीत, शाळेतील मुलांना कुठल्याही प्रकारची अडचण नाही व कुठल्याही प्रकारचा कोणाला काही त्रास नाही. आणि झिरवळ साहेबांनी जो पूल मंजूर केला आहे, मी सर्व गावकऱ्यांच्या वतीनं त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो.
आज 23 जून 2024 रोजी दुपारी 3 वाजता जो मुसळधार पाऊस झाला, त्यामुळे आमच्या गावातील नाल्यांना भरपूर असं पाणी आलेलं आहे. आणि दरवर्षी एक प्रॉब्लेम यायचा इथं का छोटी फरची होती, ती फरची अवघ्या थोड्याशा पाण्यात पॅक होऊन आणि शाळेच्या विद्यार्थ्यांना असो किंवा गावच्या अनेक नागरिकांना, मेन रस्ता आहे हा शिंदवड वडनेर खेडगाव जोडणारा हा महत्त्वाचा रस्ता आहे, त्यात खूप लोकांना अडचण येत होती. आमच्या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार नरहरी झिरवळ साहेब यांनी जी निधी मंजूर करून दिला फरचीसाठी, त्यामुळे आज कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. त्या शिंदवड ग्रामस्थांच्या वतीने मी झिरवळ साहेबांचा मनापासून आभार.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी नितीन बस्ते, दिंडोरी.